म्हणजे शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमचा अर्ज लॉग इन करून तुमच्या जे आहे ते लॉग इन पोर्टलमध्ये सध्या दोन कंपन्या दाखवत आहे आणि तेच महत्त्वाचं कारण म्हणजे लाईव्ह येण्याचं हेच मुख्य कारण आहे. लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे ID आहे ते लॉग इन करा आणि लॉग इन करून तुमचं वेंडर सिलेक्शन करून घ्या. खूप महत्त्वाचं अपडेट आहे आणि महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण हा कॉल करत घेत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमची कंपनी निवडून घ्या आणि तुमची कंपनी निवडा आणि पुढची जी अर्जाची प्रोसेस आहे ते करण्यासाठी तुम्हाला सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमची कंपनी निवडून घ्या. आपण सध्या लाईव्हमध्ये चेक करून दाखवणार आहोत की सध्या कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जेवढं आहे शक्य आहे तेवढं कंपनी निवडा. आता सध्या दोन कंपन्या दाखवत आहे, आपण जस्ट आता अपडेट भेटले आपल्याला आणि ते कंपन्या कोणत्या आहेत ते पण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे आणि ते आपण पोर्टल लॉग इन करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण सध्या कंपन्या निवडा. जर कंपन्या नाही निवडल्या तर तुम्हाला अडचण होऊन जाईल. लवकरात लवकर निवडा. आता सध्या कुठल्या कंपन्या ते लगेच मी सांगतोय, पोर्टल लॉग इन करतोय आणि तुम्ही पण लॉग इन करा आणि कंपन्या निवडा. तर शेतकरी बांधवांनो, खूप दिवसापासून आपण याच दिवसाची वाट बघत होतो की आपल्याला डायरेक्ट लाईव्हमध्ये कुठल्या कंपन्या पाहायला मिळतील. आपलं थोडंसं नेटवर्क स्लो आहे पण आपण जस्ट ट्राय केलेलं आहे आणि आपण पाहिलं की दोन कंपन्या आलेल्या आहेत. त्या कुठल्या दोन कंपन्या आहेत पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की सध्या किती वाजता आहेत, 9:30 वाजता, 9:30 वाजता दोन कंपन्या शो होत आहेत. त्या कुठल्या कंपन्या आहेत आपलं तुम्ही लगेच तुमचं पोर्टल लॉग इन करा. आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय पण थोडंसं नेटवर्क स्लो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहोत की कुठल्या कंपन्या आलेल्या आहेत. तुम्ही पोर्टल लॉग इन करा वेळ न घालवता, कारण अजून सध्या तर दाखवत आहेत आणि फक्त 5च मिनिट झाले आहेत ह्या दोन कंपन्या आल्या आहेत. त्या कुठल्या दोन कंपन्या आहेत ते मी लगेच सांगणार. आपलं पोर्टल आहे ते लॉग इन होतं, आपण PC सध्या लगेच लॉग इन केलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं स्लो आहे. जर तुम्ही लगेच पाहता, तुम्हाला जर लॉग इन शक्य असेल तर लगेच लॉग इन करा ना. तुमच्या वेंडर लिस्टमध्ये दोन कंपन्या दाखवत आहे, शो होत आहे आणि त्या कुठल्या कंपन्यात आपण मोबाईलद्वारे सुद्धा चेक करू शकतो आणि आपण थोडं स्क्रीन येऊपर्यंत मोबाईलवर सुद्धा चेक करून पाहू शकतो. सर, लवकरात लवकर तुम्ही कंपन्या निवडा आणि तुमचं आहे ते अर्जाची प्रोसेस करा. शेतकरी बांधवांनो, खूप महत्त्वाचा आपण हा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत आहोत की जेणेकरून शेतकरी बांधवाला ॲट ए टाईम माहीत होऊन जाईल की कंपनी कधी येते, काय होते. तर त्यामुळे आपण आजचा हा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात शक्य आहे तितक्या लवकर तुम्ही तुमचं अर्ज आहे ते लॉग इन करा. आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय पण थोडंसं नेटवर्क स्लो आहे, तुम्ही पाहू शकता आणि नेटवर्क स्लो असल्यामुळे सुद्धा अडचण येते. तर 2 मिनटं मी वायफाय आहे ते थोडंसं रिबूट करतो, जेणेकरून आपल्या जी आहे ती तर <clears throat> आपण नेटवर्क थोडंसं रिबूट केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नेटवर्क रिबूट केले केले आपल्याला थोडंसं कनेक्ट होतं आहे. आपण लगेच बेनिफिट सर्व्हिसमध्ये जाऊ. सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपन्या दाखवत आहे आणि कंपन्या लगेच तुम्ही चेक करून घ्या, निवडून घ्या आणि जेवढं होईल तेवढं, जेवढं शक्य आहे तितक्या लवकर तुम्ही कंपन्या निवडून घ्या. आणि आपण <clears throat> याच्यासाठीच कॉल लाईव्ह आलेलो आहोत आणि लाईव्हमध्ये आपण प्रत्येक वेळेस तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ॲट ए टाईम ज्यावेळेस कंपन्या येतील त्यावेळेससुद्धा तुम्हाला निवडायला हरकत नाही आणि आपण <clears throat> त्यामुळेच लाईव्ह आलेलो आहोत. आपलं नेटवर्क सध्या आणि आपण रिफ्रेश केलं आहे पेज, पण अजून तर आपलं पेज लॉगिन होत नाही. आपण पाहू शकता की आपण ट्राय करतोय, पण थोडंसं नेटवर्क स्लो असल्यामुळं थोडासा इश्यू येतो आहे. तर <clears throat> तुम्हाला नेटवर्क इश्यूमध्ये तुम्ही पाहून लॉग इन करून चेक करू शकता की नेटवर्कमध्ये तुम्हाला कुठली साईटमध्ये कुठली कंपनी दाखवत आहे का. तर आपण परत एकदा ट्राय करूया. तर दोन कंपन्या आल्या आहेत, त्या दोन कंपन्या आहेत. तुम्ही लवकर चेक करा, लवकरात जेवढं शक्य आहे तेवढं शेतकरी बांधवांना चेक करा. आपण त्या कंपन्या कुठल्या आहेत आपल्याला मी बघितल्या जस्ट मोबाईलवरती लॉग इन करून, पण ती तिथं वेळ न घालवता मी डायरेक्टली स्क्रीनवरती आलो आहे आणि स्क्रीनवरती तुम्हाला डायरेक्टली सांगण्यात यावं म्हणून हा आपण प्रयत्न करतोय. थोडंसं नेटवर्क स्लो आहे, तुमच्याकडे जर नेटवर्क असेल तर तुम्ही लॉग इन करून लगेच बघा आणि आपण लगेच लॉग इन करून चेक करतो की कुठली कंपनी आली आहे कुठली नाही. ठीक आहे, तर थोडंसं नेटवर्क स्लो आहे, आपण परत ट्राय करायचा प्रयत्न करतो की आपल्याला ओपन होईल का. मी जस्ट मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवतो की कुठली कंपनी आली आहे. तर तुम्हाला शक्य असेल तितकं लवकरात लवकर निवडा. आपण ट्राय करूया की मागेल त्याला सोलारमध्ये आपल्याला कंपनी दाखवत आहे का. तर आपलं पेज पण ओपन होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठली दिसते का ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला शो होते का नाही कंपनी ती सुद्धा पाहायला मिळेल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे दोन कंपन्या दाखवत आहे. आपण मोबाईलवरती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि MS सहज सोलार लिमिटेड. ठीक आहे, आपल्याला इथं पण आपलं स्क्रीन ओपन होते, तर आपण तिथं सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता सध्या तुम्हाला आपल्याला दिसत आहेत कंपन्या. ठीक आहे, तर पाहू शकता आपल्याला इथं कोटा उपलब्ध आहे म्हणून असं दाखवत आहे. मी तुम्हाला स्क्रोल डाऊन करून दाखवतो की कुठला कोटा उपलब्ध आहे. तर ठीक आहे, तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला कोठा उपलब्ध दिसतोय. तर अजून मी झूम करतो जेणेकरून तुम्हाला पाहण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर पाहू शकता तुम्ही इथे इकोझोन आणि इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि Sahaj solar limited, MS Sahaj solar private limited असे दोन कंपन्या दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लवकरात लवकर शक्य आहे तोपर्यंत तुम्ही कंपन्या निवडा, कारण कोठा उपलब्ध असलेल्या पुरवठादारांची यादी तुम्हाला इथं पाहू शकतात तुम्ही. आणि तुम्हाला जर उलटं दिसत असेल तर थोडंसं मी प्रयत्न करतो की बरोबर स्क्रीन होईल का, मिरर दिसत असेल तर तुम्ही तुमचं जे आहे ती डायरेक्टली तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला स्क्रीनवरती दोन दिसत असतील कंपनी. तर शेतकरी बांधवांनो, या दिवसाची आपण खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि सध्या आपण किती वेळ राहते कंपनी हे सुद्धा पाहणार आहोत. आपण सध्या 9:30 वाजता ट्राय केलेला आहे आणि 9:30 वाजता हे दोन कंपन्या दाखवत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका, कारण की आपण लाईव्हमध्ये अपडेट देतोय आणि सध्या आता 9:30 वाजता तुमच्या स्क्रीनवरती जे आहे ते कंपनी दाखवत आहे. जेवढं होईल तेवढं तुम्ही लवकरात लवकर शेतकरी बांधवांनो हे आहे ते वेंडर सिलेक्शन करून घ्या. आपण थोडंसं रिफ्रेश करून पण पेज दाखवूया की जेणेकरून आपल्याला कोटा अजून आहे का ते सुद्धा पाहायला मिळेल. तुम्ही पुरवठादाराचा शोधा नाव दिसत असेल तुम्हाला, सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली दोन कंपन्या दाखवते. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो लवकरात लवकर सिलेक्ट करा. काही शेतकरी बांधवांनी आपल्याला डायरेक्टली प्रत्येक वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला की सर डायरेक्टली तुम्ही लाईव्हमध्ये सांगत जा, लाईव्हमध्ये सांगत जा. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता तुम्हाला हे लाईव्हचं ऑप्शन आलेलंच आहे, पण तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि घंटा वाजवण्याचं मेन कारण म्हणजे काय असतं तर तुम्हाला हे नोटिफिकेशन आम्ही जे लाईव्हला येतो ते नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला येत असतं. आणि लाईव्हमध्ये जर समजा तुम्ही अटेंड केलं तर तुम्ही हा व्हिडिओ बघून लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करू शकता. तर आपल्याला सध्या यादीमध्ये दोन कंपन्या दाखवत आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही लवकरात लवकर कंपनी निवडून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जेवढं आहे शक्य आहे तो तितक्या लवकर तुम्ही हे वेंडर सिलेक्शन करून घ्या. आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली तीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर एका शेतकरी बांधवांची कमेंटसुद्धा आली, कैलास शिंदे आहेत, सर मी प्रीमियर एनर्जी ही कंपनी निवड केली आहे, पण अजून कंपनीच्या डीलरचा नंबर भेटला नाही, कोपरगाव तालुका जिल्हा नगर असे कृपया प्लीज सांगा, शेतकऱ्याला सहकार्य करा. तर दादा, डीलरचा नंबर आपण प्रीमियर एनर्जीचा टोल फ्री नंबर असतो आपल्याकडं आणि आपल्याकडं डीलरचा नंबर नसतो, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये हे डीलर वेगवेगळे असतात. आणि आपल्याला फक्त जो टोल फ्री नंबर आहे तो कशासाठी भेटतो, तर टोल फ्री नंबर तुम्हाला इतर एन्क्वायरीसाठी म्हणा किंवा त्याचबरोबर तुम्हाला कुठलं दुरुस्ती असेल किंवा विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल किंवा चोरी झाली असेल, या संदर्भात तुम्ही तिथे माहिती घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, कंपन्या आल्या आहेत, लवकरात लवकर निवडून घ्या, निवड करा. आणि दोन कंपन्यासुद्धा दाखवत आहे. इकोझोन कंपनी ही एक जुनीच कंपनी आहे आणि MS सहज सोलार लिमिटेड ही एक नवीनच आलेली आहे. तर आपण पेज अजून एकदा रिफ्रेश करू, जेणेकरून जे नवीन बांधव आहेत त्या नवीन बांधवांना सुद्धा पाहण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर आपण पेज रिफ्रेश करूया. रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला दाखवते का ते पाहूया की कुठली कंपनी आहे का. तर अजूनसुद्धा कंपनी आहे. शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर कंपनी निवडा आणि हे लाईव्ह त्यासाठीच आहे, महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, शक्य आहे हा व्हिडिओ इतर बांधवांना शेअर करा. इतर तुमच्या ज्यांनी निवड केली नाही त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पाहता येईल की इकोझोन कंपनी आणि ही जी इकोझोन कंपनी आणि इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आलेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर निवडून घ्या शेतकरी बांधवांनो. आपली ही लँग्वेज मराठीमध्येच आहे आणि ते कंपन्यासुद्धा आलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्या कोट्यामध्ये दोन कंपन्या शो होत आहेत. लवकरात लवकर तुम्ही जाऊन तुमचा कोटा आहे तो शिल्लक आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही ह्या कंपन्या निवडून घ्या. आणि ही यादी तुम्हाला पाहू शकता तुम्ही, दोन कंपन्या आलेल्या आहेत, इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि सहज सोलार लिमिटेड. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा ज्यांनी कंपनी निवडली नाही त्यांनी. आणि खूप कंपन्या आहेत दोन. तर <clears throat> शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांना सध्या फोन करून सांगा किंवा कॉल करून सांगा, मेसेज करून सांगा. आणि सध्या 9:39 वाजलेले आहेत, म्हणजे 9:30 वाजलेले आहेत. आणि लवकरात लवकर सर तुम्ही चेक करून घ्या. आणि एक कमेंट आलेली आहे की JK कधी येणार आहे, तर ठीक आहे, सध्या तर JK company आली नाही. शक्ती सोलार कंपनी येऊन गेली आणि जी शक्ती सोलार आहे ती जुनीच कंपनी आहे आणि खूप चांगली पण कंपनी आहे. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर कंपन्या निवडा. आणि हे लाईव्ह येण्याचं आपल्याला एकच कारण होतं की तुम्हाला कंपन्या निवडून देण्याचं आणि तुम्हाला लाईव्हमध्ये जसं काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंटसुद्धा केल्या की सर, लाईव्हमध्ये आम्हाला तुम्ही सांगत जा की वेळेवर सांगत जा, टाईम गेल्यानंतर तुम्ही सांगता की कंपनी आल्या होत्या. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एकच प्रश्न आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला घंटा आणि सबस्क्राईब केल्यानंतर काय होतं की तुमची जी इक्यूझोन म्हणजे कुठलं कंपनी आली असेल तर आम्ही तुम्हाला लाईव्हमध्ये अपडेट देत असतो आणि लाईव्हमध्ये आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली नोटिफिकेशन येऊन जातं. नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता की कुठली कंपनी आली किंवा इतर शेतकऱ्याच्या कुठल्या शासकीय योजना असतील त्या आम्ही आल्या की डायरेक्टली तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता नवीन एक महत्त्वाचं अपडेट आहे की किसान कार्ड आहे ते सुद्धा आता शेतकऱ्यांना कंपल्सरी आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ लवकरच येणार आहे आणि कुठल्या जिल्ह्यात किती कंपन्या आल्यात ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. पण सध्या हा दोन कंपन्या आलेल्या आहेत, तर तुम्ही ते चेक करू शकता. तुमच्या मोबाईलवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली चेक करा की कुठल्या कंपन्या आल्या आहेत. लवकरात लवकर शेतकरी बांधवांनो, आपण एकच सांगतो की कंपन्या आल्या आहेत आणि ते कंपन्या निवडा, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं सांगत असतो, पण आज एकच आपलं वाक्य आहे, कंपन्या आल्या आहेत, शेतकरी बांधव निवडून घ्या. शेतकरी बांधव प्रत्येक वेळेस म्हणतात कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुमची कमेंट ही डायरेक्टली तुम्हाला हे मॅसेज सांगू शकते की कुठल्या जिल्ह्यात कुठली कंपनी आली. तर हा बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला कंपनी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो लवकरात लवकर जे आहे ती कंपनी निवडून घ्या. JK आहे का नाही मागेल त्याला सोलारमध्ये, सर सध्या तर JK company आलेली नाही, पण तुम्ही पाहू शकता की ही JMS Ecozone solution private limited ही कंपनी आहे, ती आली आहे आणि तुम्ही ते जे कंपनी आहे ते निवडून घ्या. ठीक आहे, तर लाईव्हमध्ये तुम्हाला येऊन सांगण्याचं एकच कारण आहे की वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपन्या आल्या आहेत. तर आपण काही मित्रांना सुद्धा आपण फोन करून सांगण्याचा प्रयत्न करू की सर एक कमेंट आली आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये आली आहे, तर आपण त्यांना एक पिन करूया की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी आली आहे ते सुद्धा त्यांनी कमेंटमध्ये सांगावं. एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली की धनंजय साळुंके आहेत, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली ती सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सर सांगा, की जेणेकरून आपण इतर शेतकरी बांधवांना सुद्धा सांगायला आपल्याला सोपं होऊन जाईल की धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली आहे. सध्या बीड जिल्ह्यामध्ये तर तुम्ही पाहू शकता ह्या दोन कंपन्या आलेल्या आहेत, इकोझोन कंपनी आहे आणि जी MS solar आहे, सहज सोलार आहे ती कंपनी आलेली आहे. दोन कंपनी आल्या आहेत, एक नवीन कंपनी आहे, एक जुनी कंपनी आहे. इकोझोन ही कंपनी सगळी जुनी आहे, तुम्ही पाहू शकता. तिचं मटेरियलच्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही सध्या ही कंपनी निवडू शकता, इकोझोन कंपनी. तर जे धनंजय सोलंकी आहेत त्यांनीसुद्धा पाठवलेलं आहे की इकोझोन आणि सहज हे दोन म्हणजेच बीड आणि जे धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये ह्या दोन कंपन्या आलेल्या आहेत बीड धाराशिव जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या ही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ लवकरच शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत होऊन जाईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या आल्या आहेत. तर लवकरात लवकर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा की तुम्ही कुठली कंपनी निवडली आणि तुम्हाला कोणती कंपनी पाहिजे, पण हे दोन्हीतली बी आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला दुसरी कंपनी पाहिजे, तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर कोणती कंपनी चांगली आहे, तर या दोन्हीमध्ये जे आहे ते इकोझोन कंपनी चांगली आहे, जी सहज आहे ती सध्या नवीन कंपनी सोलारमध्ये आहे, पण इकोझोन आपल्या माहितीची आहे. शेतकऱ्यांनी काही इन्स्टॉलेशनसुद्धा केलेलं आहे, आपल्या चॅनलवरती सुद्धा आपण त्याची काही माहिती दिलेली आहे इकोझोनची. ठीक आहे, आपण इकोझोनवरती एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तो जो की साईटवरचा आहे आणि ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आपण अजून एकदा रिफ्रेश करूया की आपण जोपर्यंत ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आहे तोपर्यंत आपण लाईव्ह असणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती जर आला असाल तर व्हिडिओ नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला अजिबात विसरू नका. तर जी आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय की कंपन्या कोटा उपलब्ध असलेल्या पुरवठादारांची यादी खाली दर्शवली आहे आणि निवड सूचीतील पुरवठादारांची सिलेक्ट यादी करा म्हणून असं पण आलेलं आहे. सध्या अजून तर त्या दोनच कंपन्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही ह्या कंपन्या निवडा आणि आपल्या मित्रांना सहकार्य करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून तुम्हाला कंपनी चांगली आहे का नाही ती पाहायला सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आपण लाईव्हला आलेलो आहोत आणि तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही कुठली कंपनी निवडली, तुमच्या वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी दाखवत आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती इतर शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर कंपनी निवडा आणि हो, आप चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण जे कंपन्या आहेत त्या कंपन्या आपण शेतकरी बांधवांना सांगितलेलं आहे. तर कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आलेली आहे ते सुद्धा आपण सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसामध्ये जानेवारीच्या एंडपासून, म्हणजे जानेवारीच्या स्टार्टिंगपासून ते फेब्रुवारीच्या एंडपर्यंत कुठलीही कंपनी शिल्लक नव्हती. पण जे फेब्रुवारी 21 म्हणजेच 22 तारखेपासूनच्या पुढे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येऊ लागल्या आहेत आणि येत आहेत. काही कंपन्या आल्या, पण सध्या आपल्याला एक कमेंट आलेली आहे की सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठलीही